4चा रणसंग्राम चालू झाला. 9 गाड्यात लढत चालू आहे. सेमी फायनल या मैदानातला 4 पळतोय. एक गाडी बाद झाली, इकडे कडल आली गाडी, बाहेरच्या गाडीवर लक्ष द्या. आणि इकडे तिघात लढत चालू आहे. नवा चेहरा अतिशय सुंदर, दोघात लढत. आड्या
रॉकीची त्याबद्दल दिलीप ड्रायव्हरला 500 रुपये, प्रशांत ड्रायव्हरला 500 रुपये, खेचा ड्रायव्हरला 500 रुपये, हर्षू ड्रायव्हरला 500 रुपये आणि समालोचनकर्त्यांना 500 रुपये. अरविंद सेठ मनापासून धन्यवाद. हर्षू
वळवा, 5 वळवा, 5 वळवायचंय. दोघात धाकधूक चालू झाली. नक्की निकाल कोणाचा?